रस्त्यावरील वाहन अपघाताचे प्रमाण वाढल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. त्यामुळे अनेक जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आपणास पाहण्यास मिळते. यामध्ये वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या तरुणांची संख्या जास्त असल्याचे दिसून येते. रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी व वाहतुकीचे नियम पाळणे किती आवश्यक आहे या हेतूने महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र अंतर्गत महामार्ग पोलीस केंद्र बोरघाट, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, चेतना ऑटोमोबाईल्स व कृष्णा ऑटोमोबाईल्स यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली बसस्थानक या ठिकाणी विना हेल्मेट वाहन चालकांना मोफत हेल्मेट वाटप करण्यात आले. यावेळी माननीय पोलीस उपअधीक्षक रायगड परिक्षेत्र श्रीमती ज्योत्स्ना रासम, पोलीस निरीक्षक विभाग पनवेल श्री भरत शेडगे, माननीय पोलीस उपनिरीक्षक प्रभारी अधिकारी बोरघाट अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक जाधव हातखंबा व महाराष्ट्र पोलीस केंद्र बोरघाट कर्मचारी, जिल्हा वाहतूक पोलीस, ज्येष्ठ पत्रकार दिनकर भुजबळ, सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ साठेलकर यांसह अनेक मान्यवर वाहन चालक उपस्थित होते. वरील कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता माननीय श्री जयकृष्ण गोरे, ओंकार गोरे, चेतना गोरे आदी मान्यवरांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Khopoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.